नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाज आपल्याला नेहमीच तालुक्यातील विविध घडामोडींच्या बातम्या दाखवत असतात, परंतु आज आपल्याला बातमी बघायची आहे क्रीडाविषयक. शिवनेर चषक दोन हजार सोळा या स्पर्धेचे उद्घाटन आपला आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले. यावेळी नगरसेविका वैष्णवी चतुर, भाऊ कुंभार, संतोष सरजिने, दर्शन फुलपगार, स्पर्धेचे मुख्य संयोजक ॲडव्होकेट प्रवीण वाघमारे, विकास वाघमारे, समालोचक विलास कडलक, सुनील बढे, सोपान भांगले आदी उपस्थित होते. यावेळी नारायणगाव क्रिकेट संघ व कबाडवाडी क्रिकेट संघ या दोन्ही सामन्यांची नाणेफेक अतुलजी परदेशी यांच्या हस्ते करून स्पर्धेची सुरुवात करण्यात आली.
गजरात मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करायचंय.
या ठिकाणी आजच्या स्पर्धेचं उद्घाटन होत आहे. चषकाचं अनावरण या ठिकाणी झाले आणि आजच्या स्पर्धेसाठी विशेष करून चषक देणारे भाऊसाहेब कुंभार, वैष्णवीताई चतुर आपणास विनंती आहे की आज आपण खेळपट्टीचं पूजन करून घ्यायचं आहे.
मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये चालू असलेला उद्घाटन सोहळा, उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं या स्पर्धेला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ज्यांच्या वतीने गजरामध्ये स्वागत करायचंय.
बडे सर विनंती, आपण हा सत्कार करायचा आहे.
जरी शिवनेर स्पोर्ट्स क्लबच्या कमिटीमध्ये असले तरी देखील विघ्नहर्ता कबाडवाडीचे संघनायक आपणास विनंती आपण आणि नारायणगावचे संघनायक
आज या ठिकाणी शिवनेर चषक गेले सोळा वर्ष या ठिकाणी टेनिस बॉलचे मॅचेस भरवतात. या सर्व शिवनेर चषकामध्ये
सैरीने सहभाग घेणारे त्यांचे सर्व कार्यकर्ते, त्यांचे सर्व टीम मधली सर्व मंडळी
यांना मी मनापासून
धन्यवाद देतो.
खरं
खरं तर शिवनेर चषकाला यावर्षी एक आगळं वेगळं महत्व या ठिकाणी प्राप्त झाले, या चषकाचं
ते म्हणजे सोळावं वर्ष.
त्याचबरोबर या ठिकाणी आता जे साल चालू आहे ते दोन हजार सोळा. खरं तर हा योगायोग या ठिकाणी म्हणावा लागेल. अतिशय सुस्त आणि एक खेळाडू वृत्ती दाखवण्याकरिता या ठिकाणी या सोळा वर्ष झाले या ठिकाणी सामने भरवले जातात.
या
सामन्यामध्ये नेहमी सहभाग घेणारे या तालुक्यातले असतील, इतर तालुक्यातले आणि जिल्ह्याबाहेरचे बरेचसे संघ या ठिकाणी सहभाग घेतात या ठिकाणी आपली खरी जीवनातील खेळाडू वृत्ती या निमित्ताने आपले या ठिकाणी दाखवतात.
आणि या
स्पर्धेमध्ये सहभाग घेणाऱ्या सर्व संघांना या ठिकाणी मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर शिवनेर
पुन्हा एकदा चषकाचं ज्यांनी नियोजन केले त्या सर्व नियोजकांना, संयोजकांना मी माझ्या वतीने धन्यवाद देतो.
या
ठिकाणी आलेले आमचे कबाडवाडीतील क्रिकेट क्लब तसेच जुन्नर तालुक्यातील नारायणगाववरून आलेले क्रिकेट क्लब मी या ठिकाणी एक विनंती करतो, या ठिकाणी आपण आपले चांगलं खेळ या ठिकाणी दाखवा.
यांना
कोणत्या प्रकारचं आपल्याकडून या स्पर्धेला गालबोट लागणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी आणि यातून आपण आपल्या खेळाडू वृत्ती या ठिकाणी दाखवावी अशी आपल्याला आपल्या सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा या शिवनेर चषकासाठी माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जुन्नर तालुक्याचा मानांकित असा चषक जो शिवनेर चषक आहे, आज त्याचा पहिला दिवस आणि आता त्याचा उद्घाटनाचा सामना. खर तर शिवनेर क्रिकेट क्लब आणि त्याचे कॅप्टन कॅप्टन कुल आम्ही म्हणून त्यांना ओळखतो, विकास वाघमारे सर आणि क्रिकेट क्लबनी खऱ्या अर्थाने ह्या जुन्नर तालुक्यात आणि जुन्नर शहरामध्ये जर क्रिकेट जिवंत ठेवला असेल तर त्याचं खरं श्रेय
या शिवनेर चषकाला
आणि ह्या शिवनेर क्रिकेट क्लबला जातं. म्हणजे जुन्नरमध्ये जेवढे क्रिकेट फॅन्स आहेत किंवा क्रिकेट शौकीन्स आहेत हे सगळ्यांना माहिती आहे की खऱ्या अर्थाने हा क्रिकेट जिवंत ठेवला तो विकास सरांनी आणि त्यांच्या टीमनी. त्यांना माझ्या वतीने या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. सर्व आलेल्या टीमचं जुन्नर शहरातर्फे सर्व स्वागत करतो आणि आमची अशीच मदत दरवर्षी आम्ही या स्पर्धेला देत राहू. आमचं छोटं मोठं योगदान दरवर्षी तुम्हाला नक्की लाभेल.
सर्वांच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज शिवनेर चषक क्लब बोडकेनगर, आमच्या बोडकेनगरचे सर्व शिवनेर चषकातले सदस्य यांना मी लाख लाख शुभेच्छा देते की सोळा वर्ष यांनी हा क्रिकेटचा स्पर्धा चालू ठेवला आणि सात अतिशय सुंदर अशा मी प्रत्येक वर्षी या स्पर्धा पाहते. उत्कृष्ट रीतीने जसं आम्ही पुण्या मुंबईत क्रिकेटच्या स्पर्धा पाहतो अशाच पद्धतीने ह्या स्पर्धा चालू असतात. मी आमच्या सर्व सदस्यांना परत एकदा धन्यवाद देते. या ठिकाणी उपस्थित असणारे मान्यवरांनाही धन्यवाद देते की ते त्यांच्या स्फूर्तीमुळे हे चषक भरवलं जाते. त्यांची जे अमूल्य सहकार्य आहे त्या त्याबद्दलही त्यांना धन्यवाद देत देते. आणि मुख्य म्हणजे आपला आवाजलाही धन्यवाद देते की त्यांनी हे सगळं प्रसारित करण्यासाठी आमच्या शिवनेर क्लबला सहकार्य केलं. सगळेच कॅप्टन असतील आमचे Kadlak sir, Vikas sir, Bade sir, सगळ्यांनाही शुभेच्छा देते आणि त्यांनी सगळ्यांनी हे चषक.
नाणेफेक झाले आणि नाणेफेक या ठिकाणी विघ्नहर कबाडवाडीने जिंकलेलं आहे. विघ्नहरचे संघ क्षेत्ररक्षण करण्याचा आपण निर्णय घेतला आहे. मर्यादित सहा षटकांचा सामना आहे आणि नाणेफेक जिंकून आपण आमंत्रित केले ते नारायणगाव स्पोर्ट्स क्लबला. प्रथमतः फलंदाजी करत असताना त्यांना आपण सहा षटकामध्ये किती धावांमध्ये थांबवण्याचा आपला प्रयत्न असणार आहे.
जास्त पन्नास धावा आपला प्रयत्न करू.
या स्पर्धेबद्दल त्यांना एक आकर्षण आहे, विशेष आपुलकी आहे. शिवनेरच्या सर्व खेळाडूंबद्दल विशेष आकर्षण या ठिकाणी त्यांना आहे आणि या आकर्षणापोटीच ते या ठिकाणी प्रत्येक मदत करत असतात.
अगदी प्रतिष्ठित हा चषक म्हणता येईल, अगदी शिस्तबद्ध. आणि आज उद्घाटनाचा सामना यशस्वी तर होणारच, पण या यशस्वी होण्यासाठी मी व माझ्या मित्रांकडून धन्यवाद.
शिवनेर चषक हे राज्यात नावाजलेले एक चषक आहे. या चषकासाठी क्रिकेट रसिक असतील, क्रिकेट खेळाडू असतील, या ठिकाणी नारायणगाव आणि कबडवाडी हे दोन संघ या ठिकाणी खेळणार आहे. विकास वाघमारे सर असतील, प्रवीण वाघमारे, विलाजी कडलक, आमचे मित्र बडे सर, नितीनजी गायकवाड, सर्व सहकारी या ठिकाणी अतिशय मेहनतीने ही स्पर्धा अतिशय चांगली पार पाडण्यासाठी प्रयत्न करत असतात, मेहनत घेत असतात. या सर्वांना आपला आवाज परिवाराच्या वतीने या ठिकाणी द्याव्या तेवढ्या शुभेच्छा थोड्या कमीच आहे. मी या ठिकाणी उपस्थित सर्वच खेळाडूंना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
विनंती आहे की क्षेत्ररक्षण लावून घ्या. त्याचप्रमाणे या ठिकाणी
समालोचन कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय. तर पाहुण्यांना कृपया आपण समालोचन कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय.
पाच षटकांचा हा सामना असणार आणि या सामन्यामध्ये जे प्रेक्षक उशीर आले त्यांच्या माहितीसाठी म्हणून स्पर्धेचं आजचं उद्घाटन आणि उद्घाटनाचा हा पहिला सामना दुसरी ओव्हर या ठिकाणी खेळली जाते शिवनेरी आणि की ज्याला मी पॅव्हेलियन म्हणत असतो. राईट ओव्हर the wicket. याचा चेंडू गुडलेन्स वरती, गुडलेन्स वरनं मात्र स्क्वेअर माराय, चेंडूला वेग द्यायचा, चेंडू नियंत्रणाच्या बाहेर जातोय आणि अतिरिक्त धावा आपलं खातं उघडतायत या एका धावेनं आणि धावसंख्या जाऊन पोहोचते ती सहा वरती. आणि या एका धावेनं वाईट मिळतोय, वाईट धावा या एकानं आपलं खातं उघडतात आणि या संघाची धावसंख्या होती ती सहा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, यावेळचा चेंडू मात्र ऑफस्टंपच्या थोडासा पुन्हा एकदा आता मात्र ऑफस्टंपच्या बाहेर आहे. चेंडूवरती नियंत्रण ठेवायचंय, एका अंदाज काही येत नाहीये. एक चेंडू लेग स्टंपच्या बाहेर जातोय.
ज्या स्पर्धेला दोन हजार सोळा शिवनेर चषक या स्पर्धेला ज्यांचं प्रायोजकत्व लाभलेलं आहे असे ओम साई वॉटर प्युरिफायरचे सन्माननीय जनकुशेठ बोराडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी विकास वाघमारे सरांना विनंती करतो की आपण त्यांचं पुष्प देऊन स्वागत करायचे. सन्माननीय भाऊसाहेब कुंभार, जनकुशेठ, आपण या वर्षी प्रथमतःच स्पर्धेला उत्स्फूर्तपणे प्रायोजकत्व दिलेलं आहे. या स्पर्धेला ज्यांचं प्रायोजकत्व लाभलेलं आहे त्यांचं स्वागत संयोजकांच्या वतीनं करण्यात येतंय. विद्या ग्रुप शिक्षण क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव विद्या ग्रुप यांचंही स्वागत होतंय. तर या स्पर्धेला ज्यांचं प्रायोजकत्व लाभलेलं आहे असे गॅलेक्सी बिझनेस अर्थात गॅलेक्सी लिनियन हाऊस नारायणगाव सन्माननीय रोहित भाऊ शिंदे यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येतंय.
शिवनेर चषकाचा पहिला चौकार लगावला लगावण्यात आला आणि यावेळेस पुन्हा एकदा चेंडूला फ्लिक करायचं, पण चेंडू काही बॅटच्या पट्ट्यामध्ये येतोय, चेंडू बॅटची वरची कडा घेतोय, पूर्णपणे पोझिशन मध्ये नाहीये. आणि दुसरा धक्का बसतोय तो कुलस्वामी क्रिकेट क्लब नारायणगावला. दुसरा फलंदाज बाद होतोय तो कुलस्वामीचा. पुन्हा एकदा सोनू राईट ओव्हर, यावेळेचा चेंडू सुरेख चेंडू, या चेंडूला वेग द्यायचा नाही, परंतु इथनं मात्र थोडासा चेंडू बाहेर जातोय. एकंदर जर मार्किंग केलं तर दक्षिणेकडनं उत्तरेच्या दिशेनं असणारी खेळपट्टी थोडासा का होईना थोडासा उतार या ठिकाणी असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. चेंडूला वेग द्यायचा आहे, परंतु चेंडूवरती नियंत्रण मात्र काही ठेवू शकत नाही सोनू.
शुद्धतेचा अनमोल ठेवा, सर्वांची पसंती ऑक्सिरिवा.
पुन्हा एकदा सोनू यावेळेस लेग स्टंपच्या पुन्हा एकदा बाहेर आहे, स्क्वेअर माराय. पाच वाईड या षटकामध्ये टाकले ते सोनूना. पुन्हा एकदा यावेळेस चेंडूला उंचावर मारलाय, नो मॅन्स लँड नाही नाही, एक असा थोडासा अशक्य नाही परंतु अवघड असा झेल होता की जो शक्य होऊ शकला असता. Second over in progress. Sonu right over the wicket, Shivneri end. पुन्हा एकदा चेंडू बॅटची आतली कडा घेतो, यष्टीरक्षक चकतोय चेंडू. आउटफील्ड थोडीशी खराब काहीतरी होती आणि एक धाव मिळते. एका धावेबरोबर संघाच्या धावसंख्येत भर पडली, धावसंख्या झाली ती.
शिवनेर चषक दोन हजार सोळा या स्पर्धेचे उद्घाटन झाले. या स्पर्धेच्या उद्घाटन झाल्यानंतर या स्पर्धेला सुरुवात झाली आहे. कशा प्रकारे संपूर्ण या स्पर्धेचं नियोजन केलं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत विकासजी वाघमारे आहेत, जे या स्पर्धेचे मुख्य संयोजक आहेत. सर, काय सांगाल आपण, कशा प्रकारे आपण नियोजन केलं आणि काय स्पर्धेचं वैशिष्ट्य असणार आहे?
दरवर्षीप्रमाणे आम्ही शिवनेर चषक हा दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आयोजित करत असतो. या सुट्ट्यांमध्ये वेळोवेळी आम्हाला मदत करणारे आमचे सर्व मित्र, त्याचप्रमाणे आमच्या संघातील सर्व सदस्य, तसेच आमचे या संघाचे संस्थापक ॲडव्होकेट प्रवीणजी वाघमारे यांचं मोलाचं योगदान आम्हाला लाभत असतं आणि त्या दृष्टिकोनातून ही संकल्पना आम्ही साकारली आणि ती पूर्ण करण्याचा आम्ही दरवर्षी प्रयत्न करत असतो. तसंच या स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये ज्यांचा सर्वात मोलाचा सहभाग असतो ते आमचे सर्व सन्माननीय देणगीदार, जे वेळोवेळी दरवर्षी आम्हाला मदत करतात, कारण देणगीशिवाय आम्ही ही स्पर्धा आयोजित करू शकत नाही. आम्ही त्यांचं मनापासून धन्यवाद देतो की त्यांचं आभार मानावं तेवढं थोडंच आहे की त्यांच्यामुळे ही स्पर्धा आम्ही यशस्वीरित्या पार पाडत असतो. त्याचप्रमाणे जुन्नर तालुका, जुन्नर परिसर आणि पुणे जिल्ह्यातील सर्व नामांकित स्पर्धकांना, खेळाडूंना आम्ही या ठिकाणी आमंत्रित करत असतो आणि तो खेळ या जुन्नर तालुक्यातील सर्व रसिकांना दाखवण्याचा आम्ही प्रयत्न आमचा ह्या चषकाच्या माध्यमातून असतो.
सर, किती संघ साधारण या स्पर्धेत सहभाग घेतात आणि प्रथम पारितोषिक या स्पर्धेचं काय असणार आहे, आपण काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे आम्ही या स्पर्धेमध्ये पस्तीस हजार ही आमची प्रथम क्रमांकाची रक्कम असणार आहे आणि दरवर्षीप्रमाणेच या स्पर्धेमध्ये आम्ही बत्तीस संघांना या स्पर्धेमध्ये सहभागी करून घेत असतो. बत्तीस संघांशिवाय आम्ही एकही संघ या स्पर्धेमध्ये जास्त दाखल करून घेत नाही, हे आमच्या स्पर्धेचं मुख्य वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक सामना हा पाच षटकांचा, द्वितीय फेरीतील सामना सहा षटकांचा आणि क्वार्टर फायनल आणि सेमीफायनल, फायनल या आठच षटकांच्या असतात. हे शिवनेर चषकाचं असणारं अत्यंत ठळक असं हे वैशिष्ट्य आहे आणि म्हणूनच ही स्पर्धा यशस्वी दरवर्षी होते आणि लोक दरवर्षी आतुरतेनं या चषकाची वाट पाहत असतात.
निश्चितच या स्पर्धेच्या या चषकाबद्दल काय वैशिष्ट्य आपण काय सांगाल?
स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेसाठी चषक देणारे आमचे भाऊसाहेब कुंभार हे दरवर्षी त्यांनी आम्हाला आधीच सांगितलेलं आहे की जितके वर्ष शिवनेर चषक भरल तेवढा वर्ष आमचा हा चषक राहणार आहे. आणि चषकाचं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी ते सांगत असतात दरवर्षी की चषक हा दरवर्षी नाविन्यपूर्ण असावा, तो रिपीट झालेला नसावा आणि नवीन नवीन जितका चांगला, जितका उत्कृष्ट, कितीही अमाऊंट गेली तरी चालेल, परंतु चषक हा नवीनच असावा असं त्यांचं भाऊसाहेबांचं आम्हाला आवाहन असतं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही चषक आणण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी त्यांचंही एक मोलाचं योगदान लाभतं. मी त्यांचं मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो की ते आम्हाला दरवर्षी न सांगता चषक आम्हाला या ठिकाणी देत असतात.
धन्यवाद सर, अतिशय विस्तृत अशी माहिती या स्पर्धेला सरांनी दिलेली आहे. स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. कॅमेरामॅन लक्ष्मण दातकेळ सह मी अतुल परदेशी, आपला आवाज, जुन्नर.